आ, मी सध्या नांदेड येथे आहे. कार्यक्रम संपलेला आहे. हजारो लोक होती. विषय होता बाप समजावून घेताना. अ, शाळेची कॉलेजची लेकरं होती. हा हा आहे गौतम. हा गौतम आहे. पूर्ण वेळ बसून होता. माझा पूर्ण कार्यक्रम बघितला. खूप बिचारा अ, रडतही होता. रडत म्हणजे अ, व्यक्त होत होता, मुक्त होत होता. अ, याचं नाव गौतम आहे. काम काय करतो बाळा तू?
बिगारी काम.
बिगारी काम करतो. रोजचे हा शंभर रुपये कमवतो आणि कार्यक्रम संपल्यानंतर हजारोच्या गर्दीतून माझ्याजवळ आलेला आहे आणि हे शंभर रुपये मला अ, यांनी दिलेले आहेत. हा गौतम आहे. म्हणजे दिवसभर कमवतो शंभर रुपये आणि मला देतो हा शंभर रुपये. हे शंभर रुपये माझ्यासाठी खूप खूप मोलाचे आहेत. म्हणजे याची अ, मी अ, तुलनाच करू शकत नाही एवढे. आणि ही माझी ताकद आहे, ही माझी एनर्जी आहे. असे बाप माझ्या पाठीशी उभे आहेत. येणाऱ्या दोन वर्षामध्ये एकही जळमट ठेवत नाही. एकही माझी लेक खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही. या बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. कुठली मुलं व्यसन करणार नाहीत, आत्महत्या करणार नाहीत, कारण असे बाप आहेत. आणि म्हणून मला खूप आनंद झालेला आहे. आणि म्हणून हे पैसे मी घेणार, हे पैसे मी घेणार, पण तुझ्या लेकराच्या लेकरांच्यासाठी याचं खायला घरी घेऊन जायचं. दा.
वा.
लेकरांच्यासाठी हे हा खायला घरी घेऊन जायचं लेकरांना. ओके, सब मंगल आहे, सब आनंद आहे. चलो.